रातराणीचा सुगंध त्यात मंद वारा, टिंबटिंब रावांच्या नावाचा भरला हिरवा चुडा. सर्व कार्याचा पाठीराखा विघ्नहर्ता गणेश, टिंबटिंब राव आहेत आजपासून माझ्या जीवनाचे परमेश. वृक्षवेलींच्या सानिध्यात देहभान हरपते, टिंबटिंबांचं नाव घेऊन आशीर्वाद मागते. मंगलदिनी दिला सर्वांनी प्रेमाचा आहेर, टिंबटिंबाच्या करिता सोडते आज माहेर. मांगल्याच्या तेजाने उजळतो देवारा देवाचा, टिंबटिंबाच्या संसारात फुलो फुलोरा सौख्याचा. सत्यनारायणाची केली पूजा, घेतला भक्तीने प्रसाद, टिंबटिंबांच्यासाठी मागितला आशीर्वाद. प्रीतीवीण छेडिता होतो अनुरागाचा झंकार, टिंबटिंबाचा करते सुखाने संसार. वसंताच्या आगमनाला कोकिळेची साथ, टिंबटिंबच्या संसारात यावा सौख्याचा नाद. उंबरठ्याचे माप ओलांडून टिंबटिंबांच्या घरचे झाले सून, टिंबटिंबाची गृहलक्ष्मी झाले, भाग्य कोणते याहून. शांतता आणि समता हेच नेहरूंचे धोरण, टिंबटिंबाचं नाव घेते हळदी कुंकू हेच कारण. धन्यवाद. उखाणे आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.